कोबी मंचुरियन किती छान झालं बघा, का आवाज पण येतो याचा व्यवस्थित. किती कडक झालाय बघा हा. हा आपण टोमॅटो सॉस बरोबर खाऊ शकतो, शेजवान चटणी बरोबर खाऊ शकतो. किती छान झालात बघा. आपण ह्याची आपण आज रेसिपी बनवू. चला बनवूया मग आपण कोबी मंचुरियन. नमस्कार, आज आपण कोबी मंचुरियन करणार आहोत. त्यासाठी मी एक मोठा कोबीचा गड्डा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतला, हा कपड्याने पुसून वगैरे घेतलेला आहे. तर आज आपण कोबी मंचुरियन करू. कापताना नेहमी हा देठाचा भाग तसाच ठेवायचा, म्हणजे आपल्याला किसायला सोपं पडतं, नाही तर सगळे भाग त्याचे असे सुट्टे सुट्टे होतात ना, त्यामुळं. आता पहिल्यांदा आपण ह्या कोबीचे 4 भाग करू. हो का, असे भाग करून घेतलेले आहेत आपण. त्या कोबीचे 4 असे भाग करून घेतलेले आहेत. आता हे किसून घेऊ आपण. किसून पण कसे घ्यायचे, बारीक नाही घ्यायचे, जरा जाड किसणीच्या ह्याच्याने घेऊया, असे अशा ह्याच्याने घेऊ, मोठ्या ह्याच्याने, म्हणजे छान होतात हे. कापायची गरज नाही, कापायचं असलं तर कोणी कापू शकतो, पण ह्याच्याने किसून घेऊ बारीक अशी. हे सर्व घशात अडकत नाही ना, हो का. हे असं आणि सरळच घ्यायचा, एका साईडने किसून घ्यायचं हे. हो का असं, हो का असं मोठाच आहे, बारीक नाही करायचं जास्त. हे बघा, असा आपण कोबी किसून घेतलेला आहे. जाड किसणीने किसून घ्यायचा, बारीक घ्यायचा नाही. असा कोबी किसून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. हो का, हे बघा. तर तुम्हाला प्रमाण दाखवते मी. हे लाल तिखट आहे 1 चमचा, रेड चिली सॉस आहे, सोया सॉस घेतलेला आहे 1.5 चमचा, आणि हा फूड कलर आहे. आपल्याला तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर स्किप केलं तरी चालेल. आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, मैदा घेतलेला आहे, मी 0.75 कप मैदा घेतलेला आहे, आणि हा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, हा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे 0.75 कप. आता आपल्याला अंदाज ह्याला किती लागेल त्या प्रमाणानुसार टाकूया, कमी जास्त होऊ शकतो. आणि मीठ तर टाकलेलंच आहे, लाल तिखट टाकते मी, आलं लसूण पेस्ट टाकते थोडी, आलं लसूण पेस्ट टाकते जरा. रेड चिली सॉस टाकते, सोया सॉस टाकते, 1 चमचा घेतलेला आहे तो. चांगलं मिक्स करू आणि मैदा मग नंतर ना टाकू आपण. हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हो का, असं. आता ह्याच्यात कॉर्नफ्लॉवर टाकून घेऊ आपण, मैदा टाकू. हे बघा, हे असं झालेलं आहे. आता आपण मैदा टाकू याच्यामध्ये. मैदा कम पडलेला आहे तरी थोडा टाकून घेते मी मैदा आणि कॉर्नफ्लॉवर. 2 चमचे टाकलेले आहेत मैदा आणि कॉर्नफ्लॉवर. आता व्यवस्थित मळून घेऊ अजून जरा, हो का, व्यवस्थित मळून घेऊया. हो का, असं मळताना हलक्या हाताने मळायचं, जास्त दाबून नाही घ्यायचे. हे बघा झालेलं आहे व्यवस्थित. हो का, हे असं, हे बघा असं झालेलं आहे व्यवस्थित. अगदी पाऊण कपच्या, हां पाऊण कप मैदा आणि पाऊण कप कॉर्नफ्लॉवर बसलेला आहे याच्यामध्ये. झालं, तळायला तयार. आणि तळताना पण असं एकसारखे सोडायचे असे, मी दाखवते तुम्हाला. तयार आहे. हो का.